ती मुखदर्शनाची लाईन आहे आणि ही नवसाची लाईन आहे. तुम्हाला काय हवंय?
अरे गणपतीच्या दिवसात काही तर सोडावं लागेल ना भाई.
ते आमच्या बाजूला असलेले बाप्पा आहेत, कळलं ना?
हा, तुमच्या बाजूनी असेल मग काय झालं?
हा.
एक मिनिट, मी पण दळवी आहे.
ए तू इकडे, तू काय काय?
कशाला भांडताय?
कशाला म्हणजे?
हा,
हे सगळं माझ्या खर्चाने केलेलं आहे.
हो तर तेच आपलं म्हणतोय ना मी.
मी पैसे दिलेत ना.
हा,
काय एवढे भांडताय दोघं?
तू नाही, हिने तुला गरीबच दाखवलं तिने.
पण आपलं आहे ना. नाही नाही, हे बघ, काय करता
सुख करता दुःख
दुःख हरता
दुःख
हरता
वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. जरी आमची या दोरखंडाने घरं विभक्त झालेली असली तरी आम्ही मनाने अजूनही एकत्र आहोत. हे बघा, मोरया.
गणपती बाप्पा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी नेमकं आली कुठे, तर मी आज दळवी कुटुंबात आली आणि आता त्यांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालंय. सो आता त्यांच्या घरात किती मजा मस्ती सुरू आहे ते सगळे आता आपण पाहूयात. हो,
अरे या या या, नमस्कार.
कसे आहात?
आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात?
मी खूप छान आहे. सो तुमच्या घरी बाप्पा आले आणि तुम्ही आम्हाला बोलवलेलंच, सो म्हटलं आज येऊनच जाते.
या या या. मी संतोष दळवी, तुमचं आमच्या घरात स्वागत आहे.
मी हरीश दळवी, तुमचं आमच्या घरात स्वागत आहे. या या,
पहिलं स्वागत आमच्याकडे. या इकडे.
हे काय नेमकं?
इकडच्या साईडनी या. नाही नाही, इकडच्या साईडनी या ना.
नाही नाही, इकडून या, इकडून.
पण हे काय आहे?
ते ती मुखदर्शनाची लाईन आहे आणि ही नवसाची लाईन आहे. तुम्हाला काय हवंय?
नाही नाही, असं काही नाहीये. दोन्ही आम्ही असं केलेलं आहे की खूप लोक येतात ना आमच्या घरी, त्यामुळे बाकी काही नाही.
हा
या या तुम्ही, या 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 या.
बघा, ठीक आहे, जा तुम्हाला जायचं असेल त्या साईडला तर जा, बाप्पा तर आमच्या साईडला इकडे या.
नाही नाही, पण या ना तुम्ही, या या या
बघा, हा या या या.
माझं हे म्हणणं आहे की
या या. बाप्पा, हा हा.
काय
आता जे काही तुमच्या घरात सुरू आहे ते सगळं सोडून तुम्ही मला गणपती बाप्पाचं दर्शन,
ते सोडून कसं चालेल? ते सोडून कसं चालेल?
अरे
ते
पण आता मी
गणपतीच्या दिवसात काही तर सोडावं लागेल ना भाई.
नॉनव्हेज सोडलेलं आहे, बाकी अजून काय सोडायची गरज नाही.
अरे पण हे आपण
हा
माझी एकच इच्छा आहे की दोघांनी मिळून मला गणपती बाप्पाचं दर्शन तुमचं घरातलं द्या.
का
100 टक्के 100.
सॉरी, माफ करा. तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन मिळेल, मुखदर्शन त्यांच्याकडून मिळेल, नवसाचं दर्शन आमच्याकडून मिळेल. या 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 बाजून या.
या तुम्ही, या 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 बाजू, या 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 ना, या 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 या. हे बघा, हे आमचे बाप्पा, हे आमचे बाप्पा, मग हे आमचे बाप्पा.
हे आमचे बाप्पा, आमच्या बाजूला असलेले बाप्पा आहेत,
अरे मग काय झालं? हा
आमच्या बाजूला असलेले बाप्पा आहेत, कळलं ना?
हा, तुमच्या बाजूनी असेल मग काय झालं?
हा.
एक मिनिट, मी पण दळवी आहे, मी पण दळवी आहे.
ए तू इकडे, तू तू दळवी असलास तरी तू अर्ध्या वाट्याचा दळवी आहेस, तो तिकडे.
ते नको सांगू, मग तू पण अर्ध्याच वाट्याचा दळवी आहे. आता सगळ्यात पहिले नको सांगू, नको सांग, काय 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 नाही, काय नाही, काय नाही, काही काही सांगायचं नाहीये.
सांगू सांगू सिंचनाला सांगू सांगू. हा ती बाली. ए आबा, हा इकडे कसा आला? याला इकडे कसं पाठवलंस?
सिंचू, बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे, बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला आम्ही आमचे बाप्पा दाखवतो. या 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 गणपती बाप्पा
या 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 या. हे बघा, मोरया. गणपती बाप्पा आमच्या घरी आलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. ही आरास जी आहे ती सगळी मी रात्रभर कष्ट घेऊन जागून केलेली आहे.
एक नंबरच खोट आहे, हे सगळं खोटं आहे.
हे
हे हे हे हे
हो हो, मग हे सगळं खोटं आहे. ही फुलं पण खोटी आहेत, हे दिवे पण खोटे आहेत, खोटे आहेत.
नाही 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 नाही, तू जे म्हणालास ना ते खोटं आहे म्हटलं मी.
हा, हे खोटंच आहे, ही फुलं खोटी आहेत.
नाही नाही, तू हे रात्रभर वगैरे लावलं म्हणतोस ना, अजिबात नाही. खरं तर मी आणि सिंचनाने जागून हे सगळं केलेलं आहे.
तुम्हाला या साईडला यायची परमिशनच नाही, तुम्ही आलात कसे?
खासदार आहे ना, तुम्ही झोपल्यानंतर आम्ही सगळं केलेलं आहे, हे कळलं ना.
अच्छा अच्छा.
आणि हे आजचा हार, हे फळं वगैरे सगळं मी आणि सिंचनाने आणलेलं आहे. कळलं?
त्याने आणि सिंचन, फळं पण खोटी आहेत, हार पण खोटे आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, कशाला भांडताय?
काय काय?
कशाला म्हणजे?
हा,
हे सगळं माझ्या खर्चाने केलेलं आहे, मी पैसे दिलेत ना.
हो तर तेच आपलं म्हणतोय ना मी. हा
काय एवढे भांडताय दोघं?
तू नाही, हिने तुला गरीबच दाखवलं तिने.
पण आपलं आहे ना. नाही नाही, हे बघ, जरी
तुला गरीबच दाखवलं, तेच सांगतोय.
एक मिनिट, तुम्ही पण तेवढेच गरीब आहात,
नाही नाही, मी
<laughs>
खर्च मी केलेला आहे.
गरीबच आहे ग, पण तुला गरीब दाखवलं, तू नवरा असलास तरी, कळलं?
जरी पैसे तिने दिले, आणायला मी गेलोय ना.
अरे गणपती आलेत, गणपती तरी हे बघ, बांगड्या घालायला दिला, घाला आता.
हे घ्या बांगड्या लाव, नीट लाव, हो बाजूला, त्यांना मी बघते.
हा, बांगड्या दिल्या घालायला.
<laughs> नाही नाही, मी एकच
काय
हा सांगा,
सांगतोय, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत, ठीक आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे मला हेच म्हणायचं आहे की आता आपल्यातले वाद वगैरे सगळं बाजूला ठेवून आपण
हम्म हम्म
ती उचल,
आपल्या गणपतीचं आपण दर्शन घेऊयात ना.
गणपतीचं दर्शन आपण आल्या आल्याच घेतलं.
हा, सगळ्यांना आरती नक्कीच करूयात.
आरती करायची का? बोल सिंचना, आरती.
हा
मी करते, माझा मान आहे, सगळं काही मी केलंय.
हम्म कर कर बाबा, तू केलंयस.
वा दोघे बाजूला, बॉडीगार्ड सारखे राहा.
या, हा आहे की बॉडीगार्डच आहे, या
घ्या ती आरती, द्या द्या आरती द्या,
घे घे आरती, आम्ही बॉडीगार्ड, तूच घे आरती. घ्या घ्या.
घ्या.
द्या, थोडं सहकार्य करा थोडस.
नाही नाही, घ्या तुम्हीच, सहकार्य नाही, तुम्हीच घ्या, उचला आरती.
वा,
या देवासमोर आपली भांडणं विसरूया आणि हात लावूया आणि देवाची आरती आपण नीट करूया.
हा नीट करूया.
करा करा.
गणपती बाप्पा
समोर या.
<laughs>
अरे आरती म्हणा.
सुख
काय करता
दुःख
करता दुःख
दुःख हरता
हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव.
हरता गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
समजलं? गणपतीला विघ्नहर्ता का म्हणतात? आपल्या घरातलं विघ्न दूर केलं म्हणजे तुम्हाला दूर केलं.
मग तुला, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर माहेरी पाठवलं पाहिजे.
<laughs>
असू दे,
<laughs>
आता
असंच गुण्या गोविंदाने आपण गणपतीचं करायचं. नो भांडण, नो तंटा.
काहीच नाही, काहीच नाही.
हो हो, तुला कळलं हेच बरं झालं. आता गणपती बाप्पा हिला बुंदी दे.
ए यार, ही चीटिंग आहे. आता मी नमता घेतला तर हा परत असा करतोय.
हा, आता हिला बुंदी दे.
तो कधीच नमतं घेऊ शकत नाही आणि सिंचना पुढे तर अजिबात नाही.
<laughs>
तर हा आमचा दळवी कुटुंबांचा गणपती आहे.
हा आमचा दळवींच्या घरात आलेला कुटुंबियांचा गणपती. आम्ही जरी आमची या दोरखंडाने घरं विभक्त झालेली असली तरी आम्ही मनाने अजूनही एकत्र आहोत आणि येणार आहोत.
हो.
कसे येणार आहोत ते पुढे बघायला तुम्हाला मिळेलच.
हा
तोपर्यंत या गणरायाच्या उत्सवात सगळे एकत्र येऊया.
हा,
हा येणारा गणपती तुम्हा सर्वांच्या, आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुखा समाधानाचं दिवस आणो. आणि अजून काय?
बस, फक्त बाकीच्या अजून पुढच्या गोष्टी तुम्हाला बघण्यासाठी तुम्हाला बघत राहायचंय फक्त आणि फक्त आपल्या सगळ्यांची लाडकी मालिका
lakshmi
lakshmi निवास.
lakshmi निवास.
niwas. Ganpati Bappa Morya.
Morya.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.